तुम्ही संजय राठोड यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष, तरी देखील ते ऐका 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 काही प्रश्न तरी होत्या, तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहेत, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जातंय, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर?
बघा, मी माझी भूमिका माझी भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलंय. या वेळेला काय होतं बघूया.
यावेळेस विश्वास वाटतो का तुम्हाला, का घेणार नाही घेणार नाही मंत्रिमंडळात?
एक सवाल हिंदी में भी ले.
कारण
कोणाला?
घेतील का असं वाटतं का
मला
घेतील का?
तुम्हाला? संजय
नाही माहिती,
कारण
राठोड यांना घेतील
मला
कोर्टात
असं वाटतंय का?
काहीच कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कुणाला घेणार आहेत कुणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही.
कोर्टात केस सुरू आहे.
त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
chitra wagh देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत. कोण मंत्रिमंडळात असण्यापेक्षा आमचा लाडका देवाभाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, ही आमच्यासाठी अतीव अशी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट जे तुम्ही मगासपासून विचारताय, तर निश्चितपणे लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला नक्की दिसतील. भारतीय जनता पार्टी एकमेव अशी राजकीय पार्टी महाराष्ट्रामध्ये आहे ज्यांनी महिलांना जास्त संधी दिली. आजही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये महिला आमदार कुणाच्या जास्त, तर त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे सीझन पॉलिटिशियन आहे, तीन तीन चार चार टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत, त्यामुळे नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात दिसतील.